प्राध्यापक शरदचंद्र डोंगरे यांच्या नेतृत्वात साखळी उपोषणाला सुरुवात. वारंवार तक्रार देऊन, आंदोलन करून, उपोषण करून सुद्धा प्रशासनाला जाग येत नसल्यामुळे शेवटी साखळी उपोषणाचे हत्यार उपसले. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथील घरकुलधारकांना 2018मध्ये बांधकाम केलेल्या घरकुलाचा शेवटचा हप्ता महागाव नगरपंचायतीच्या वतीनं अद्यापही देण्यात आला नसल्यामुळे घरकुल पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांकडून गेल्या 2 दिवसांपासून महागाव तहसील कार्यालयाच्या समोर साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. सर्व घरकुलधारकांना शेवटचा हप्ता मिळत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण सुरूच राहील असंही सांगण्यात येत आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
महागाव शहरातील नगरपालिकेच्या वतीनं 2018ला आम्हाला घरकुलाचा पंतप्रधान योजनेतील घरकुलाचा लाभ मिळाला होता. तेव्हापासून आम्ही त्यांच्या सूचनेनुसार सर्व नियमाचं पालन केलं, घरकुल पूर्ण केले आणि आम्हाला आतापर्यंत घरकुलाचा अखेरचा हप्ता टाकला नाही म्हणून आम्ही त्यांना विनंती केली, अनेक वेळा भेटलो, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. म्हणून आम्हाला हा उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला. आमच्या लाभार्थ्याचं सगळ्याचं मत आहे की बुवा त्यांच्याकडे पैसे शिल्लक आहेत, परंतु त्यापैकी पहिला जो DPR होता त्याच्यापैकी काही लोकांनी घर बांधले नसते तर त्याचे घर कॅन्सल करा किंवा काय करायचं ते करा, व्यवस्था करा आणि आम्हाला अखेरचा हप्ता द्या. आम्ही कर्जबाजारी झालो, व्याजानं पैसे काढले, लोकांचं कोणी लोकांनी सोनं मोडलं, कोणी बकऱ्या मोडल्या, कोणी शेती विकलं, हे करून आम्ही पैशाची व्यवस्था केली आणि नियमानुसार सगळं घरकुलाचं बांधकाम केलं. परंतु आम्हाला 2,500 रुपये देण्यापेक्षा 8-8 वर्ष, 7-7 वर्ष पैसे जर भेटत नसतील तर आम्ही गरिबांना जीवन कसं जगायचं? रोजमजुरी करायची की यांच्या काय व्याज द्यायचं की काय करायचं? आम्ही त्रस्त झालो आणि म्हणून आम्ही उपोषणाचा मार्ग सुरू केला. आमची आपल्या मार्फत अशी मागणी आहे की आम्हाला त्यांनी आमचे पैसे द्यावे तरच आम्ही उठतो, नाही तर आम्ही उठत नाही.